नमस्कार, KHARA SAMNA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत. अकोला शहर व जिल्ह्यातील शासनामार्फत नियुक्त केलेल्या नोटरीधारकांकडून वेगवेगळ्या प्रकारचे दस्तऐवज छायांकित करणे, लहान मोठे करार करणे, छायांकित प्रतीसाठी नोटरी आवश्यक असते. त्याकरिता सर्वसामान्य जनतेकडून नोटरीधारकांद्वारे रीतसर पावती न देता आर्थिक लूट करण्याचे काम अकोला शहर व जिल्ह्यातील नोटरीधारक करीत आहेत. तरी आपणास विनंती की नोटरीधारकांनी चालविलेली सर्वसामान्य जनतेची आर्थिक लूट थांबवावी. तसेच नोटरीधारकांनी शासनाने मंजूर केलेल्या कार्यक्षेत्रात काम करावे व नोटरीधारकांनी नोटरीच्या फीबाबत त्यांच्या कार्यालयामध्ये फी संबंधी ठळक अक्षरात आकारण्यात येणाऱ्या फीचा उल्लेख करावा असे आदेश असताना सुद्धा सदर नोटरीधारक हे त्यांनी नेमलेल्या कार्यक्षेत्राबाहेर काम करीत आहेत. ही अतिशय गंभीर बाब आहे. तसेच यामुळे शासनाच्या आदेशाची पायमल्ली होत आहे. तरी महोदय, हा नोटरी धारकांकडून चालविण्यात येणारा गैरप्रकार त्वरित थांबावा व सर्वसामान्य जनतेची होणारी आर्थिक लूट व फसवणूक बंद करावी ही विनंती, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल अशी मागणी फुले आचेंडकरी राष्ट्रीय विद्यार्थी युवक संघटना संस्थापक जिल्हा अध्यक्ष महेंद्र भाऊ भोजने यांनी निवासी उपजिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केले आहे. निवेदन देतेवेळी सामाजिक कार्यकर्ते उमेश इंगळे, भीम किरण दामोदर, श्रीकांत खेंडकर, उल्हास सरदार, संतोष दामोदर इत्यादी प्रामुख्याने उपस्थित होते. KHARA SAMNA NEWS चॅनलशी बोलताना महेंद्र भाऊ भोजने काय म्हणाले ते बघूया.
अकोला जिल्ह्यातील व शहरातील शासनाने नेमलेले नोटरीधारक हे आपल्या शहरातील व जिल्ह्यातील जनतेची आर्थिक फसवणूक करत आहेत, अशाबाबतचं निवेदन आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांनी दिलेलं आहे. जसे की जो सर्वसामान्य माणूस एखाद्या कागदपत्राची छायांकित प्रत म्हणा, दस्तऐवज यासाठी नोटरी करायला जातो, त्या ठिकाणी जो फी शासनाने ठरवली आहे एक अतिरिक्त शुल्क हे नोटरीधारक नागरिकांची करत आहे. तसेच शासनाने त्यांना ठरवून दिलेली जागा की बुवा या ठिकाणी नोटरी केली पाहिजे, त्यांचं कार्यालय इथं असलं पाहिजे, असे सोडून हे त्यांच्या कार्यक्षेत्राच्या बाहेर काम करत आहे. आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही भेटलो व निवेदन दिले. आज हा जो नोटरीधारकांनी गोडधंदा चालवलेला आहे हा ताबडतोब बंद करावा, अन्यथा संघटनेच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन करणार.